राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्याने प्राथमिक खासगी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांवरील शिक्षकांच्या पगारासाठी पैसा नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे त्यामुळे राज्यातील चार ते साडेचार लाख शिक्षकांना डिसेंबरच्या पगारासाठी नववर्षात काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे शिक्षकांच्या पगारासाठी वेतन अधीक्षकांकडे प्रत्येक महिन्याच्या साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत निधी उपलब्ध झाल्यावर एक ते पाच तारखेपर्यंत पगार वितरित होतो पण आता सत्तावीस तारीख उजाडली तरी देखील सरकारकडून पगारासाठी निधी मिळालेला नाही राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये शिक्षक खासगी अनुदानित प्राथमिक शाळा अनुदानित खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या जवळपास साडेचार लाखांपर्यंत आहे शालेय शिक्षण विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दरवर्षी शासनाला तिजोरीतून ते हजार कोटी रुपये द्यावे लागतात पण सध्या तिजोरीची स्थिती बिकट झाली असून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक लाख कोटी रुपयांचे कर्ज घेण्यासाठी राज्य सरकारने ची मंजुरी घेतली आहे त्यातील साठ हजार कोटीहून अधिक रुपयांचे कर्ज यापूर्वीच उचलले आहे आता रखडलेले प्रकल्प शासकीय योजनांसाठीचा सा निधी लाडक्या बहिणींसाठी पैसे द्यायला तिजोरीत पुरेसा पैसा नाही त्यामुळे शिक्षकांच्या पगारासाठी अजूनपर्यंत शासनाकडून अंशदान वितरित झालेले नाही